नमस्कार मित्रांनो, मराठी Medium या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील नागरिकांसाठी व महिलांसाठी महाराष्ट्र राज्य सरकारने खूप महत्त्वाची अशी योजना जाहीर केली, ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील राशन कार्ड धारकांना आता वर्षाला तीन घरगुती गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत. राज्य शासनाचा जी आरसुद्धा आलेला आहे. याच्या अटी व शर्ती काय असणार आहेत याची सविस्तर माहिती आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू द्या. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांनी तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र नागरिकांना वर्षाला तीस गॅस सिलेंडर हे मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय काय आहे ते पाहूया. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवले जावे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्याची सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करून या उद्देशाने केंद्र शासनाने प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची घोषणा केली होती. त्यानुसार आता महाराष्ट्रात सुद्धा पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहाय्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सध्याच्या स्थितीमध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेनुसार गॅस जोडणी घेतलेल्या तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्ग कुटुंबातील गॅस जोडणी असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे ते परिणामी वृक्षतोड करून पर्यावरणाची हानी करतात असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदर बाब शासनाने विचारात धरून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राबवण्याचा विचार हाती घेतलेला आहे. या योजनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. आता ज्या महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे, आता त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. याच्या अटी व शर्ती काय असणार आहेत ते पाहूया. सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी ही महिलांच्या नावाने असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र असलेल्या कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येईल. एका कुटुंबात राशन कार्डनुसार फक्त एकच लाभार्थी या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असेल. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थी योजनेचे लाभ घेण्यास पात्र असतील. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन के जी वजनाच्या गॅस जोडणी असलेल्या गॅस धारकांना लाभ घेता येईल. या योजनेची कार्यपद्धती काय असणार आहे ते पाहूया. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत द्यायच्या तीन मोफत गॅस सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या तीनशे रुपये अनुदानाच्या व्यतिरिक्त राज्य शासन पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ही लाभार्थ्याच्या थेट बँक खात्यात जमा करणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये रक्कम ही थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. या योजनेत ग्राहकास एका महिन्यास एकापेक्षा जास्त सिलेंडरचे अनुदान देण्यात येणार नाही. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात येईल. एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त म्हणजे अलग केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाही, याची लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी लागणारी कागदपत्रे: Aadhaar card, PAN card, gas जोडणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, ओळखपत्र, उज्ज्वला किंवा लाडकी बहीण योजनेतील नाव नोंदणी असल्याची कागदपत्रे. ही सर्व कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. अशाच माहितीसाठी आमच्या मराठी Medium यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.